हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता दुपारचं 3 वाजलेलं आहे आणि 1 वाजता लाईट आलेला आहे. तर बघा, पाणी चालू आहे. उसाला पाणी सोडा लागल्यात आणि बाबा इथनं सोडा लागले. मी तिकडं जायला पाहिजे, पाणी तिथं पोचते का नाही सांगायला. मग त्यांनी सांगितल्यावर दुसऱ्या सरीला पाणी सोडतात. आणि आपण शेतात काय काय टाकलेलं होतं, काय काय आलेलं आहे, चला दाखवतो तुम्हाला. पहिला सुरुवात करतो. इकडं आहे कोथमीर. उसामध्ये कोथमीर टाकलेलं होतं. कोथमीर बघा, उन्हाळ्यात कोथमीर असंच येतं आहे आता. फुलं सुटलेलं आहेत. आणि आता हे कांदा पण आहे. हे बघा, ते पण व्हिडिओ मी टाकलेला आहे ब्लॉगमध्ये, तोही बघा. मी कांदा कसा लावलेला आहे. कोथमीर आणि कांदा झालं, इकडे आलेला आहे. बघा काय आहे हे मेथी. हे बघा, पूर्ण आलेलं आहे मेथीची भाजी. हे बघा, किती छान आलेलं आहे. आणि हे पूर्ण आहे मेथी. इकडं आहे कोथमीर. असं पाईप टाकलेला आहे आणि हे पाणी कसं येतं ते मी व्हिडिओ ते पण टाकलेलं आहे, तोही बघा चॅनलवर जाऊन प्लीज. इकडं थोडं पण मेथी आहे. हे बघा, किती मस्त आलेलं आहे मेथी. अशा प्रकारे सगळं आलेलं आहे आणि ऊन पण जास्त आहे. पाणी कसं संध्याकाळचं सोडायचं म्हणून रात्रीच पाणी सोडतं. आणि इकडे उसाला पाणी सोडलेलं आहे, बाबा बसलेला आहे. मी आता तिकडे पुढं जातो. तर बघा, मस्त कलंगडी झालेलं आहे. हे बघा, 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, छोटं छोटं होते. आणि तिकडे एक झालेलं आहे, इथं एक आहे आणि तिकडे एक आहे. अजून वेल आहेत तिथं, ते पण दाखवतो चला. आणि इकडं बघा, पाणी सोडलेलं आहे आणि इथपर्यंत आलेलं आहे. आणि हे आलं का नाही बाबाने सांगायला पाहिजे ते दुसरीकडे सोडा म्हणून, कारण कसं आहे, लांब सरी आहे, तिकडं दिसत नाही बा तिथं, म्हणून एक जण इथं उभं राहायला पाहिजे, मग तिकडनं सांगायला पाहिजे, मग दुसऱ्या सरीला सोडतात. बघा, एवढं आलेलं आहे. मग मी आता सांगितलेलं आहे आणि तिकडं बाबा दुसऱ्या सरीला सोडलेलं आहे. आणि इकडचं पण आलेलं आहे.
इकडं अर्धं झालं का नाही मग सांगायला पाहिजे. मग आता हे बघा, हे पूर्ण एवढं पाणी जातं आहे तिकडं. पाणी कसं दुपारी 1 वाजता आलं का नाही, म्हणजे लाईट आहे 1 वाजता आलं का नाही दुपारी पाणी सोडायला लागतं आहे. कारण कसं 3 तास लाईट असते. 1 वाजता आलं का नाही 1 2 3 4 5 एवढं 5 वाजेपर्यंत असतं लाईट. मग तोपर्यंत पाणी सोडायचं. मग रात्री 12ला येतात, 12 ते 3 तवा रात्री म्हणजे मेथी कोथमीरला तवा चालू करून सोडायचं. ते पाईप आहे बघा, त्या पाईपातून आपोआप जातं आहे, ते पूर्ण भिजतं आहे. चला आता वाजले 3 वाजले, मग अजून 2 तास पाणी द्यायचं, उसाला पाणी सोडायचं. मग नंतर बाकीचे कामं आवरायचं आहे मला पण. घरातलं सकाळचं काम सगळं आवरूनच जेवून इकडं आलो आम्ही. चला आता नंतर बोलतो तुमच्याशी. बसलो मी इथं. आणि इथं पण एक वेल आहे बघा कलिंगड, मस्त कलिंगड उठलेलं आहे. हे काय आम्ही बीत काय टाकलेलं नव्हतं. उन्हाळ्यात बघा तर आम्ही दवाखान्याला जात होतो विजापूरला, तेव्हा येताना कलिंगड घेऊन यायचो. मग इथं खाऊन ते टाकलेलं बी उसात कुठेतरी उठलेलं आहेत. ते बी टाकलेलं वेल उठलेलं आहे आणि त्याने एवढं छोटं छोटं एवढं एवढं कलिंगड झालेलं आहे. बघूया आता ते मोठं होऊन होतंय काय आणि काय होतंय बघूया. मग झाल्यावर तुम्हाला दाखवेनच मी मोठं झाल्यावर. चला पाणी बघूया कुठं आलेलं आहे. बघा इथपर्यंत आलेलं आहे. फिरवा तिकडं. बघा बाबांना सांगायला पाहिजे तिकडं. आणि इथपर्यंत पुढं जात आहे आता. आता वाजले 5 वाजत आलेलं आहे आणि पाणी आता लाईट जात आहे. आता पाणी सोडायचं झालेलं आहे. थोड्या वेळानं आता 15 मिनिट राहिलेलं आहे. इकडं पाणी आहे चालू अजून 15 मिनिटात आता जाते. आणि आभाळ पण भरलेला आहे, पाऊस येतो का काय. मी पण आता कपडे काढतो, चहा पिऊन कपडे काढून बाकीची भांडी तेन घासतो. चला आवरतो आता. पाऊस आता सोमवारी म्हणजे गेल्या सोमवारी पाऊस पडलेला होतं आणि काल रात्री पण जरा जरा थेंब थेंब पडलेला आहे. चला कपडे काढून घेतो. आता वाजले 6 वाजलेलं आहे. मी माझं काम सगळं आवरलं, चहा पिऊन भांडी घासून घेतलं आणि शेळ्यांचं शेड स्वच्छ लोटून काढलं, सगळं बाहेरचं लोटून काढलं. आणि इकडे बघा 6 वाजलं आहे, दिवा लावलेला आहे संध्याकाळचं. चला आज स्वयंपाक काय बघूया, स्वयंपाक करायचा आहे. आणि आज काय मस्त एक रेसिपी करणार आहे, ब्रेड कटलेट. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. दिवा लावलेला आहे आणि इकडं बघा भांडी घासून ठेवलेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. चला आता स्वयंपाक करूया. शेतातलं मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणलेलं आहे. चला आता स्वयंपाक करायला रोज 4-4 काठी घेऊन येतो.
बटाटा उकडून घेतलेला आहे, ते किसून घेतलेलं आहे उकडलेला बटाटा. आणि इकडं त्यामध्ये काय काय मसाला घेतलेला आहे बघा. लाल मिरची 2 ते 3 घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि आलं लसूण पेस्ट खलबत्तामध्ये बारीक केलं, जिरं, धनं पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट सर्व मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर आणि कॉर्नफ्लॉवर 2 चमचा आणि मैदा 2 चमचा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून ते सगळं मिक्स करून घेतो. मी ब्रेड कटलेट करायचं म्हणून घेतलेलं आणि ते ब्रेडच नव्हतं, मी आहे म्हणून ते ब्रेड कटलेट करायचं म्हटलं. आणि इकडे टोस्ट होतं, टोस्ट इकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि इकडं कटलेट बघा मस्त गोल आकाराचं चपटं केलेलं आहे आणि त्यामध्ये मिक्स करून तळून घेतो तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे आणि इकडे एक पहिलं टाकलेलं होतं आणि मी काय केलं, पहिलं सगळं सर्व तयार करून घ्यायचं, मग नंतर तळायला येतं आहे म्हणून इकडं सर्व ते तयार करून घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालेलं होतं, एक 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 सोडून तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं म्हणून. बघा मस्त फुगलेलं आहे कटलेट आणि मस्त टेस्टी पण झालेलं होतं. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे, सर्व मसाला व्यवस्थित तळले का नाही मस्त टेस्ट लागते. आणि इकडं सॉस नव्हतं, मी काय केलं, सॉस 2 टमॅटो शिजत टाकलं आणि तेवढंच सॉस तयार केलं. मग ठेवून कसं टोमॅटो फ्रीज पाहिजे म्हणून इकडं मी सॉस थोडंसं केलेलं होतं आणि मस्त कलर कलर झालेला आहे, कटलेट तयार झालेला आहे, इकडं सॉस पण तयार झालेला आहे. या तुम्ही पण खायला. मस्त सॉस आणि बटाटो कटलेट बघा मस्त आत सगळं शिजलेलं आहे, तेलामध्ये व्यवस्थित भाजलेलं आहे. आणि या तुम्ही पण खायला. मस्त सॉस पण मस्त झालेला आहे. चला मस्त कटलेट झालेलं, घरात होतं ते घालून मस्त बनवलेलं कटलेट आणि ते टेस्टी पण झालेलं. सॉस पण घरीच बनवलेलं, 2 टोमॅटोचं तेवढंच. सगळ्यांनी म्हणजे बाबा आणि मी ह्यानी आहेत, दादा गावाला गेल्या, खाल्लेत आणि मस्त झालेलं म्हणून सांगितलं. आणि आता परत स्वयंपाक, चला स्वयंपाक करू. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.